नमस्कार भावांनो, bailgada क्षेत्रातील देव कृत्सम दशम हिंदकेसरी बकासुर. भावांनो, बकासुर आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, काल झालेल्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये घरचाच साज त्रिकूट पळताना दिसला आपल्याला. त्रिकूट म्हणजेच काय, एक घरचीच गाडी होती, बकासूर आणि साम्राज्य आणि ड्रायव्हर होते वैभव साळुंके मामा. भावांनो, त्रिकूट होतं, 3 नंबरचंच मानकरी झाले फायनलला. घरच्याच गाडीचा पहिलाच गुलाल, 53 त्रिकूट. भावांनो, खूप भारी वाटते त्रिकूट काल बघून. 3 नंबरचेच मानकरी झाले, म्हणजे समीकरण जुळतोय 3-3 नंबरचं. असं भावांनो, आता बकासूर कोणत्या मैदानात दिसेल? तर भावांनो, एका दिवसाच्या गॅपनीच आपल्याला बकासूर पळताना दिसेल, म्हणजे ती आजचीच गॅप आहे आणि उद्या आपल्याला बकासूर पळताना दिसेल. वार मंगळवार, दिनांक 11 मार्च रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव साहेब केसरी. साहेब केसरी मैदानात आपल्याला बकासूर 100% दिसणार आहे. मैदानाचं ठिकाण मौजे पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे. उद्या मौजे पळशी स्टेशनमध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसेल. येथे बक्षीस देखील स्वरूप मोठंच आहे. प्रथम क्रमांकाला 1,51,000, द्वितीय क्रमांकाला 1 लाख, तृतीय 70 अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. प्रथम क्रमांक 1.5 लाख असल्यामुळे येथे बरेच आपल्याला टॉपची रती महारथी दिसेल. त्यात आपला बकासूर देखील उद्या 100% पळताना दिसणार, तो पण भावांनो टॉप पायऱ्यामध्ये. उद्या जे पळशी स्टेशनला मैदान आहे, तर ह्या मैदानामध्ये बकासूरचा टॉप पायऱ्यात झालेला आहे. लवकरच व्हिडिओ घेऊन येतोय बकासूरच्या पायऱ्याबद्दल. सूत्रांकडून माहिती घेतो नक्की पायरा कोण, टॉप पायरा एवढं कन्फर्म आहे. धन्यवाद भावांनो.